Good morning Aadu, good morning, good morning. अ भिक्की भिक्की खायची तुला? कुठे आहे भिक्की? काय करतो इथं? सायकल कुठे आहे? सायकल आदू, सायकल कुठे आहे? सायकल कुठे आहे? सायकल कुठे आहे? काकू, तुझी सायकल कुठे आहे? आले बापले. सायकल कुठे आहे? सायकल पुंगा ए नागोन ना तश छिच्छी आहे इकडे. गुड मॉर्निंग पुल्या. ए पुल्या, पुल्या, तुला काय केलेले? चांदीची शाकली केली का? चांदीची शाकली. आमच्या आदूला मी आज कमरेची शाकली बनवली. ए कमलेची शाकली. हे बघा, अशी पूर्ण साखळी आहे आणि खूप गरम होत आहे. आदू मस्त त्याचं त्याचं एकटंच खेळतोय. बसा सायकलवर, बसा. हां, बस ना सायकलवर. सायकल चालून दाखव. बसा. थांबा थांबा, बसा बसा आणि चला. अरे वा, ए माझ्या अंगावर कुठं चाललेले? हं. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. सायकल चालवतो आधी, सायकल चालवतो. म्याऊ, मोठा झाला ले तू, मोठा झाला ले. हं? हा, तिकडं कलू, तिकडं कलू. थांब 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 थांब. हम्म. व्यवस्थित पकड, पुढे पकड, पुढे. हा, तिथे पकड. हा, आणि चला. ई ई म्याऊ म्याऊ. जेव्हा करते तू? हाय आदू, हाय आदू.
चलो इकडं मी भेंडीची भाजी बनवत आहे. तर हे बघा, शेंगदाण्याचा कूट टाकून मी ना हे केले भेंड्या. आणि कूट टाकल्यामुळे ना ते चिकट नाही झालंय, एकदम मस्त झालंय. आणि शेंगदाण्याचा कूट टाकला ना बट आपले काय म्हणता हे भेंड्या हे होत नाही, चिकट होत नाही. तर तुम्ही पण भेंड्या आणि लिंबू टाकत जा, शेंगदाणे आणि लिंबू. पण मी लिंबू टाकणार नाही, कारण लिंबू खाल्लं तर खूप सर्दी होते. ही आहे कैरी किसून केलेली चटणी, मस्त जिरे लसूण हे ते टाकून दिलेली फोडणी. आणि ही ना तिखट चटणी, तिखट जर कोणाला गोड आंबट खायची असेल तर याच्यात तुम्ही साखर किंवा गूळ पण टाकू शकता, पण मला तिखट आणि आंबट दोन्ही खायची म्हणून मी अशीच ठेवणार आहे. तर या सगळ्यांनी चटणी खायला येईल असं मस्त पाणी सुसू सुटूस तर तळून द्यायचं. आत्ताच पाणी येतंय तोंडाला.
हा, तिथून पण जवळ. हा, तिकडून आमच्या जवळ.
झालं का ना?
हॅलो, तू जिथं राहतो ना.
गधू मार खायचा का? का बरं असं करतो तू? का बरं कपडे फेकून देतो? घड्या नाही घालायच्या? आ ए नालायका, भल्या मार खाशील हा तू. थांब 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 तू थांब. करी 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 करी. आदूला ना खूप घामोळ्या आल्या बघायच्या का तुम्हाला? दिसतंय काय बा इथं कपाळाला, इथं अशा पाठीवर पण आहे. हे बघा, खूप गरमी आहे नाशिकला पण. पावडर पण टाकली पण मग काय. <laughs> गद्या कडे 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 उत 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 पटकन. हे बघा, अशी आपली देवपूजा पण झालेली आहे. दिवा लावून देवाची पूजा झालेली आहे. आज मस्त बाहेर पण रांगोळी काढाय काढलेली आहे. आणि हे बघा, हे आपले आहे गॅलरीतले झाडं. आणि हे आता छान होत आहे. आणि उन्हाळ्यात खूप पाणी लागतं यांना. आणि इथे ना मी ब्रह्मकमळ लावलेलं आहे. पान लावलं होतं त्याला एक छोटंसं हे आलं आहे, छोटं पान येतं आहे तिथं. आणि हे गवत हे काढून टाकू. हा मनी प्लांट, मनी प्लांटमध्ये एक आंब्याचं झाड लावलं होतं ते पण आलं आहे. आता हे काढायचं कसं असा प्रश्न पडला आहे. आणि आपली तुळस वाळून गेलेली आहे. हे नवीन तुळस लावायची पण मी ती पावसाळ्यात लावणार आहे. हे बघा, हे आपलं शोचं आहे, हे शो शोचे झाड आहे आणि हे कुबेरचं आहे म्हणता, मग काय माहिती, ही पण मी काडीच लावली आहे. बघू आता ही कशी येते काय येते. आणि हे एक रेहानाताईच्या घरून आणलेलं आहे. आणि हे कुंदाचं आहे, याचा गजरा पण होतो. रोज फुलां झाडावर हे देवाला वाहत्या. याला मागच्या वर्षी आले होते फुलं, आता इन याला एक मोठी कुंडी आणायची मला. हे मनी प्लांट आणि हे इकडे एक मनी प्लांट, हे मनी प्लांट भरपूर मोठं झालं आहे. आणि हे आमचं लिंबूचं झाड, हे बघा, हे बघा हे निमोनीचं झाड. आणि हे बघा एकदम माझ्या दारासमोर ते लिंबू आलेले. पण आम्हाला सर्दी होती ना, आम्ही दोघं पण लिंबू खात नाही, खातो एखाद्या वेळेस, त्यावेळेस आम्ही तोडत राहतो. आणि त्या ताई पण आम्हाला देत राहतात. आणि हे झाड म्हणून आमचं हे बा आमच्या गॅलरीत येते खूप मोठं झाड झालं आहे आणि आता त्याला खूप लिंबू येत आहे. चला आता आपण जाऊ मंदिरामध्ये.